नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. संत नगरी शेगाव. श्री गजानन महाराज संस्थानकडून पुरग्रस्तांसाठी तब्बल एक कोटी अकरा लाखांची भरीव मदत, समाजासाठी आदर्शवत पाऊल. महाराष्ट्रात यावर्षी झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक जिल्ह्यांत पूरस्थिती निर्माण होऊन शेतकरी आणि सामान्य नागरिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. हजारो घरे उद्ध्वस्त झाली, जनावरे वाहून गेली. शेतकऱ्यांचे पिकांचे कोट्यवधींचे नुकसान झाले आणि अनेक कुटुंबे अक्षरशः उघड्यावर आली. या भीषण परिस्थितीत शासनाने मदतीचे आवाहन केले असता शेगाव येथील श्री गजानन महाराज संस्थान यांनी पुन्हा एकदा समाजासाठीचे आपले कर्तव्य जोपासत पुढाकार घेतला आहे. संस्थांतर्फे मुख्यमंत्री सहाय्यता निधीस तब्बल एक कोटी अकरा लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. हा धनादेश महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना सप्टेंबर सत्तावीस रोजी मुंबई येथे समारंभपूर्वक देण्यात आला. याप्रसंगी मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, श्री गजानन महाराज संस्थानने नेहमीच आपत्तीच्या काळात समाजासाठी उभे राहण्याचा आदर्श ठेवला आहे. ही मदत केवळ आर्थिक नाही, तर पूरग्रस्तांसाठी मोठा मानसिक आधार आहे. शासनाच्या पुनर्वसन प्रयत्नांना यामुळे मोठी गती मिळेल. संस्थानचे व्यवस्थापक मंडळ म्हणाले, गजानन महाराजांचा संदेश सदैव सेवाभावी राहण्याचा आहे. ही मदत हीच सेवाभावनेची प्रचिती आहे. आपत्तीच्या काळात प्रत्येकाने समाजासाठी जे शक्य आहे ते करणे ही खरी भक्ती आहे. स्थानिक नागरिक आणि सामाजिक संघटनांनी संस्थानच्या या कार्याचे मनःपूर्वक कौतुक केले. अनेकांनी असे मत व्यक्त केले की श्री गजानन महाराज संस्थान केवळ आध्यात्मिक स्थळ नाही, तर समाजातील दुःख हलके करण्यासाठी सतत कार्यरत असलेले प्रेरणास्थान आहे. या भरीव मदतीमुळे पूरग्रस्तांच्या पुनर्वसन प्रक्रियेला चालना मिळणार असून राज्यातील इतर धार्मिक संस्था, उद्योगपती आणि सामाजिक संघटनांना देखील यातून प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा आहे. संस्थानने यापूर्वी देखील दुष्काळग्रस्तांसाठी पाणीटंचाई निवारण, आरोग्य शिबिरे, शैक्षणिक उपक्रमांना मदत अशा अनेक सामाजिक कामांत पुढाकार घेतला आहे. त्यामुळेच आजही गजानन महाराज संस्थान सामाजिक कार्यात आदर्शवत मानले जाते.